कन्नड तालुक्यातील घाटशेंद्रा इथं श्री सत्यसाई समिती यांच्या मार्गदर्शनातर्फे नेत्र तपासणी व सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी सत्यसाई समिती देवपूळ, करंजखेडा, चिमणापूर, नागापूर, टाकळी, अंतूर, धारला येथील सत्यसाई समितीचे अध्यक्ष उपस्थित होते. आर्यन नामदेव तारू यांचा सत्कार करण्यात आला. आंध्र प्रदेश इथं पथ्थपूर्ती स्टेडियमवरती आर्यन यानं क्रिकेट सामन्यांमध्ये चांगली कामगिरी केल्याबद्दल क्रिकेटपटू मुरली कार्तिक यांच्या हस्ते आर्यन तारू यांना प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले होते. आर्यन क्रिकेट सामन्यात चांगला खेळण्याबद्दल त्याचा सत्कार समारंभ ठेवण्यात आला होता. यावेळी गावातील गावकरी व सरपंच लक्ष्मण गवळी, डॉक्टर बाबरेकर, डॉक्टर संतोष पाटील यांनी आर्यनचा सत्कार करून व झेडपी शाळेचे शिक्षक व शिष्यवृत्ती गुणवंत झालेल्या विद्यार्थ्यांनी याचा सत्कार केलाय. इंडिया टीम न्यूजसाठी रघुनाथ दामले, कन्नड.
आणि सत्यसाईबाबा समिती यांच्या अनुषंगाने इथे कॅम्पला इथे घाटशेंद्रा, तालुका कन्नड आणि जिल्हा और संभाजीनगर इथे कॅम्प घेतला आहे आम्ही. त्या कॅम्पमध्ये एकशे पासष्ट प रुग्ण तपासणी केले आणि पंचावन्न कॅट्रॅक्ट निघालेले आहे. त्यापैकी आज आम्ही आमच्या हॉस्पिटलमध्ये एक बावीस बावीस पेशंट घेऊन जाणार आहोत. त्यांचे मोफत ऑपरेशन, राहण्याची सोय, जेवणाची सोय ही सर्व तिथे होणार आहे आणि त्यांना मेडिसिन वगैरे देऊन परत याच ठिकाणी आम्ही सोडणार आहोत.